GST मधील बदलावरून Ambadas Danve यांनी सरकारला खोचक टोला लगावलाय. 8 वर्ष जनतेला लुटल्यानंतर आता बदल सुचलेले आहेत असं दानवे यांनी म्हटलेलं आहे. आता पेट्रोल डिझेलचे दर सुद्धा कमी करा असंही Ambadas Danve यांनी म्हटलेलं आहे. तर Ambadas Danve यांनी GSTच्या बदलावर एक खोचक टोला सरकारला लगावलेला आहे. आता पेट्रोल आणि डिझेलचे दर सुद्धा कमी करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे ट्विटमध्ये पाहूयात. 7-8 वर्ष GSTच्या नावाखाली मध्यमवर्गीयांची कमाई चुरून खाल्ल्यानंतर आता बदल करण्याचे केंद्राला सुचलेलं आहे. हरकत नाही, मात्र पेट्रोल डिझेलला GSTच्या कक्षेत आणण्यासाठी सरकार तयार नाही. मात्र गेल्या 39 महिन्यांमध्ये रशियाकडून तेल घेऊन देशातील तेल कंपन्यांचे 12.6 बिलियन डॉलर्स वाचलेले आहेत. यातील कणभरही फायदा सामान्य माणसाला मिळालेला नाही. आमची मागणी आहे, इंधनही कमी करा, पेट्रोल 100 रुपये प्रति लिटरच्या खाली आणा, सामान्यांना दिलासा द्या.
Zee 24 Taas.